गुड मॉर्निंग, शुभप्रभात. कसे आहात? मस्त न मस्तच राहा. आणि नवरात्र चालू आहे आणि आज नवरात्राचा 8वा दिवस आहे आणि आज आहे मंगळवार, अष्टमी आहे. तर आज मी करणार आहे दुर्गा सप्तशतीचं पारायण. आणि हे जे पारायण करायची माझी खूप इच्छा होती आणि आज माझी इच्छा पूर्ण झाली. आणि मी 6:45ला पारायणाला बसले तर माझं 8 वाजेशी हे पारायण झालेलं होतं. खूप लवकर हे पारायण होतं. याचे 13 अध्याय असतात आणि दुर्गा सप्तशतीचं जे पारायण आहे ते करायला हवं. चैत्र नवरात्र हे आपल्या नवरात्रीसारखीच असते. बरेचसे लोक या नवरात्रीसुद्धा उपवास वगैरे करतात आणि घटसुद्धा मांडतात. काही ठिकाणी अशी पद्धत आहे आणि बऱ्याच मंदिरात गर्दी वगैरे सुद्धा असते आणि तिथेसुद्धा ओटी वगैरे भरण्यात येते. अशा प्रकारे मी सुद्धा आज हा पारायण वगैरे केलेला आहे. आणि पारायण वगैरे केल्यानंतर मुलांना सुट्ट्या लागलेल्या होत्या आणि मुलंही लवकर उठलेले होते. पी आणि अदूला आरती दिली आणि तुम्ही बघू शकता देवघरही छान सुंदर दिसते ना, मस्त दिसतंय, मला तरी आवडलं आहे. मग इकडे पटकन टिफिन वगैरे करून घेतला. टिफिनला चपाती, अळूची वडी आणि शिमला मिरचीची अशी छान भाजी केलेली आहे सुकी. आणि त्या दिला मस्त मंदिरात जाण्यासाठी तयार झालेली आहे. आम्ही निघतो आहोत आता मंदिरात जाण्यासाठी. मंदिरात जाण्यामागचं कारण म्हणजे आज आहे अष्टमी आणि माझं पारायणसुद्धा झालेलं होतं, म्हणून तुळजापूरच्या मंदिरात आम्ही जाणार आहोत. आणि आमचं घर गावात असल्यामुळे आम्हाला बरेचसे मंदिरं हे जवळ आहेत. आता मी पोहोचलेली आहे आई तुळजाभवानी मंदिरामध्ये. आणि हे जे मंदिर आहे छान सजवलेलं होतं, लाईटिंग वगैरे लावलेली होती. पण आपण सकाळी गेले असल्या आणि आपल्याला हे लाईटिंग वगैरे इथे दिसणार नव्हती. बऱ्याचशा बायका इथे ओटी वगैरे भरत होत्या आणि इथे परड्यांमध्ये ओटी भरल्या जाते. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे इथे जे ओटी आहे ती भरल्या जाते. आणि ते वटी वगैरे भरल्यानंतर मंदिरात असतानाच एक आई आल्या होत्या आणि आई आल्यानंतर त्यांच्यामध्येच देवी आली आणि इथे बऱ्यापैकी खूप गर्दी झाली. पटकन दर्शन वगैरे घेतलं आणि विठू माऊलीचं दर्शन घेतलं. हे जे मंदिर तुम्ही बघताय हे खूप जुनं मंदिर आहे आणि इथे बऱ्यापैकी कार्यक्रम होत असतात, सप्ताह वगैरे होत असतात, पारायण वगैरे होत असतात. या मंदिरातलं आपण दर्शन वगैरे घेतलं आणि हे जे मंदिर आहे त्या देवीला खूप आवडते. पुन्हा एकदा घरी जाताना शंभूचं दर्शन घेतलं, कारण आज मंदिरात गेलेलो नव्हतो. आणि अधिरा बाहेर आली की अधिरा सगळ्या देवांचं दर्शन करूनच मगच घरी जाते. तिच्यासोबत माझंही दर्शन घडतं. अधिराने छान असा नमस्कार वगैरे केला, बाप्पाला सॉरी वगैरे बोलली आणि तिने नंदीच्या कानामध्ये काय सांगितलं हे तिचं तिला माहिती, कारण ती प्रत्येक वेळी मागत असते. आणि नंतर घरी आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस अचानक ठरवलं की मुलींना जेवायला बोलवायचं, कारण अधिराचा पण कधीपासून चालू होतं माझ्या फ्रेंड्सला जेवायला बोलव, म्हणून म्हटलं चला आज अष्टमीच्या निमित्त आपण सगळ्या मुलींना जेवायला बोलवूयात. म्हणून तांदूळ लगेच भिजू घातले. भिजू घातल्यानंतर ते लगेच पोळपाटावर वाटून घेतले वाटल्यानंतर तुपामध्ये छान भाजून घेतले. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि ते शिजू दिले. शिजल्यानंतर त्याच्यामध्ये आवडीनुसार साखर वगैरे टाकली. साखर वगैरे टाकल्यानंतर त्याला छान असं घट्टसर दाटसरपणा आला. ते इकडे शिजेपर्यंत मी दूध वगैरे टाकून दिलं आणि दूध वगैरे टाकेपर्यंत इथे माझे शेंगदाणे वगैरे भाजून झालेले होते. शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. त्याचे मला करायचे होते मखाणा शेंगदाणा लाडू, कारण मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओत पण सांगितलेलं होतं की सासूबाईंना ब्लड कमी झालेलं आहे, हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे, म्हणून मला त्यांच्यासाठी मी बीटची वडी केलेली होती आणि बीटची जी वडी आहे त्याचा व्हिडिओ जो आहे मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आता इथे माझे लाडूसुद्धा तयार झालेले आहे आणि हे जे लाडू आहे खूप पौष्टिक आहेत आणि छान लागतात. याच्यामध्ये मी मखाना पावडर ॲड केलेली आहे आणि मखाना पावडरसुद्धा घरीच केलेली होती. इथे आपले संपूर्ण जे लाडू आहे ते तयार झालेले आहे आणि खीरसुद्धा आता बॉईल झालेली आहे. त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेली आहे मिल्क पावडर आणि मिल्क पावडर टाकून घेतल्यानंतर हलवून घेतलं आणि हलवून होईपर्यंत भांडेसुद्धा आवरून झालेले आहेत. आणि इथे जे मी करत आहे हे कॅरॅमल आहे आणि कॅरॅमलची खीर करायची होती आणि हे जी खीर आहे खूप खूप छान लागते आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर येते, कारण की वेळ कमी होता आणि मला बासुंदीसारखं स्ट्रक्चर हवं होतं, म्हणून मी ते साखरेचं कॅरॅमल केलं आणि त्याच्यामध्ये खिरीमध्ये टाकलं. तोपर्यंत इकडे खोबरं वगैरे खिसून घेतलं आज आणि ड्रायफ्रूट जे होते ते कट वगैरे करून घेतले. हे सुद्धा परतवून घेतले तुपात आणि याच्यामध्ये ते परतल्यानंतर ते टाकलेले आहेत खिरीमध्ये. खीरसुद्धा इथे बॉईल झालेली आहे आणि खूप छान अशी आपली खीर दिसते आहे. याच्यामध्ये वेलची पावडर टाकून आता साईडला ठेवलेली होती, कणिक मळायला घेतली आणि तुम्ही बघू शकता सूर्य आता मावळत आहे आणि मी 7चा टायमिंग दिलेला होता मुलींना जेवायला आणि इथे माझ्याकडे वेळ कमी होता कारण की ऑलरेडी 6:45 झालेले होते. मग म्हटलं चला पटकन पुऱ्या करूयात. छोट्या छोट्या पुऱ्या करायला मला वेळ लागणार होता, म्हणून मी अशी गोल चपाती लाटून घेतली आणि चपाती लाटल्यानंतर मुलींना पण आवडीने खाता येतील आणि त्या छोट्या छोट्या मुली होत्या त्यांना पण काहीतरी वेगळं वाटेल म्हणून मी इथे चौकोनी पुऱ्या केलेल्या आहेत, कारण वेगळं काहीतरी असलं की मुलं तेवढ्या आवडीने खातात, म्हणून ते छान अशा चौकोनी पुऱ्या करून घेतल्या आणि पटापट सुद्धा त्या लवकर होतात आणि टम्म फुगतात. तुम्ही बघू शकताय की पुऱ्या तळताना त्या खूप छान अशा फुगल्या जातात. तोपर्यंत अधिरा आली आणि अधिरा मला विचारत होती तू काय करते, म्हटलं तुझ्या फ्रेंडसाठी पुऱ्या करते. तर ती मला म्हटली की मी सुद्धा तुझी मदत करू का, तर ती मला माझी मदत करायला इथे उभी होती आणि तिची बडबड चालू होती
काय करते? मम्मी, काय करते मी? काय पुरी तुझ्यासाठी,
आणि मी स्वयंपाक करत असताना ती मला प्रत्येक वेळेस मदत करते, पण मदत कमी आणि काम वाढवते. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या तुम्ही बघू शकता किती सुंदर फुगत आहे, टम्म फुगतात आणि दिसायलाही सुंदर दिसताय ना. तुम्ही सुद्धा या प्रकारे जर पुऱ्या कधी केल्या तर तुमचा वेळही वाचेल आणि मुलं आवडीने सुद्धा खातील. अशा प्रकारे आपल्या पुऱ्या ज्या आहे मी सगळ्या आता लाटून घेणार आहे आणि तळून घेणार आहे, कारण आता वाजलेले आहेत 6:45 आणि 6:45 वाजता मुलं किंवा आणि मुली दोघं पण जेवायला येणार होते.
तोपर्यंत मला तयारी वगैरे करून म्हणून पटापटा पुऱ्या केल्या आणि इकडे पुऱ्या वगैरे झाल्यानंतर सगळं गॅसचा ओटा वगैरे आवरून घेतला आणि मुलींची ताटं तयार करायला ठेवली. तोपर्यंत मुले आलीच आणि संध्याकाळी अधिराचं चालू होतं, मम्मा माझा मुली वगैरे आल्यानंतर त्यांची नवरात्र आपण ज्या प्रकारे कन्यापूजन करतो तसं मी कन्यापूजन वगैरे केलं, कारण त्यांचे दुधाने आणि पाण्याने पाय धुतले, हळदी कुंकू वाहून त्यांना शृंगाराचं सामान दिलं, जे मुलींना आवडतं तेच दिलं आणि ते दिवाबत्ती वगैरे लावून झालेली आहे. आता मुलीसुद्धा आलेली आहेत आणि माझीसुद्धा तयारी झालेली आहे. मला साडी वगैरे घालायची होती पण असो वेळ मिळाला नाही. आणि सुरुवातीचा अगोदरच अधिराचं चालू होतं की सुरुवातीला माझे पाय वगैरे धु. म्हटलं कन्या तर आहेच ती, म्हणून कन्याचेच अगोदर पाद्यपूजन केलं. तिचं पूजन वगैरे झाल्यानंतर तिने छान असा आशीर्वाद वगैरे दिला आणि सगळ्या मुलींचे पाय वगैरे धुवून मग त्यांना जेवायला बसवलं. हे अधिराचे सगळे फ्रेंड्स आहेत आणि ती पण खूप आनंदी झाली होती आणि मलाही खूप छान वाटत होतं, कारण वेळेवर ठरलेला हा कार्यक्रम होता आणि खूप छान असा पार पडला. आणि न कळत का होईना आणि 5च्या 5 मुली मला मिळाल्या. मी नुसती सहज अधिराला म्हटलं, अधिरा चल तुझ्या मैत्रिणींना मी जेवायला बोलवते. त्या सगळ्या मैत्रिणी तिच्या आलेल्या होत्यात आणि न कळत मला अजून 1-2 एक्स्ट्रा मुली भेटल्या, म्हणजे माझ्या एकूण 5 मुली जेवायला बसवल्या गेल्यात आणि 2 भटू असे एकूण 7 जण जेवायला होते. छान असा कार्यक्रम जेवणाचा झाला आणि अधिराने सगळ्यांना गिफ्ट वगैरे दिलं आणि तिला गिफ्ट वगैरे द्यायला खूप आवडतं. तिने सुद्धा सगळ्यांना नमस्कार वगैरे केले, सगळ्यांना जेवायला बसवलं आणि न कळतपणे झालेलं हे कन्यापूजन खूप छान झाला. आणि संध्याकाळी आईस्क्रीम न देता मुलांना केक दिला, कारण अधिराला केक कापायला खूप आवडतो. तिला फक्त केक कापायला आवडतो पण खायला आवडत नाही. तिच्या बाबांनी छान असा तिच्यासाठी केक वगैरे घेऊन आले. केक वगैरे कट केल्यानंतर सगळ्या मुलांना केक वगैरे दिला आणि सगळ्यांना असा चेहरा हॅप्पी हॅप्पी पाहून मलाही खूप छान वाटत होतं. अशा प्रकारे आजचा दिवस गेलेला आहे. अशा प्रकारे माझी कन्यापूजन झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, काही चुका झाल्या असेल तर मग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.